कोणतं गाव?
ओळखीच्या गोष्टीचे माणसं नव्हत हे धंदा. हा, चला.
जिल्हा नांदेड.
जिल्हा नांदेड. तर या सेंद्रिय खतासंदर्भात थोडीफार आम्हाला आमच्या टीव्हीला माहिती द्यावी.
सेंद्रिय शेतकरी सर, आज आपण एका पोत्यावर 10 पोत्यावर गेलो.
हा हा हा
आपली जमीन पुढच्या पिढीला कामी व्हावं म्हणून आम्ही एक काळे वाचवा अभियान सुरू केलेलं आहे.
हा हा हा
आणि आज आपण समजा गांडूळ खत घरी जर निर्मिती केली शेतकऱ्यानं, आमचं आज सगळं फ्री येतं मार्गदर्शन आहे, फ्री आहे आणि गांडूळ फ्री आहेत शेतकऱ्यासाठी.
हा मार्गदर्शन फ्री आहे तुमचं. हा हा शेतकऱ्यासाठी.
हा, पूर्ण गांडूळ फ्री आहेत. आणि बेड जर घेतला आम्ही त्यांना, ते बेड मार्केटमध्ये घ्या 3500 लागतात.
हा ह्या बेडची किंमत मार्केटला 3500 रुपये आहे.
हा, 3500 रुपये आहे. पण आज जिल्हा परिषद याच्याकडून आम्ही इथं शेतकऱ्यांसाठी 2700 रुपये 3 किलो गांडूळ बीज फ्री त्याच्यासोबत द्यालो.
हा गांडूळ 3 किलो फ्री आणि 2700 रुपयाला बेड गॅरंटी.
2700 रुपये बेड आणि 10 वर्षाची गॅरंटी बेडची देणार आहे. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी जर पूर्ण केलं तर आम्ही त्यांना एवढी माहिती देऊन मार्गदर्शन हा
हा हा हा मार्गदर्शन त्यांचं, तुमचं मार्गदर्शन त्यांच्यावर राहील, ज्याने तुमचे कस्टमर बनतील त्यावर तुमचं मार्गदर्शन राहील.
राहील, हा मार्गदर्शन राहील आपलं.
हा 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 अच्छा, रासायनिक खतापासून आपल्याला वाचवण्यासाठी सेंद्रिय खताची माहिती घेऊन आणि तुमचं नियोजनाप्रमाणे जर वागलं तर ह्या बनवण्यासाठी सर याला का असं कचरा काय, शेण काय?
आणि त्याने हे जर सुरू केलं तर पुढच्या पिढीला आपल्या जमीन वाचते, नाही तर साठी ही माहिती तर
हा हा
कचरा त्याला आपला कुजलेला कचरा आणि शेण या दोन गोष्टीची गरज लागते.
हा
आणि याच्यावर दररोज पाणी मारावं लागते एक महिना, पुन्हा आपल्याला ते खत सांगणार.
हा म्हणजे तशी सिस्टम तुम्ही सांगणार की त्याचं नियोजन. हा चला ये बघ,
आज आलेलो आहोत आपण ट्रॅक्टर बघण्यासाठी. सोनालिका, महिंद्रा, तो महिंद्राचा आहे.
लावू नको आता, आता असं येड हे
महिंद्राचे बघू शकता तुम्ही. कोणताच नाही. हा काय PVC पण हा ट्रॅक्टर पण बघू शकता तुम्ही. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मशीन आहेत. हा मशिनरी आहे. एक दोन
पंक्चर
हा मशीन आहे. हा ट्रॅक्टर आहे महिंद्राचा.
यायचं घेऊ सर. तर ह्या आपल्या ट्रॅक्टरची काय रेट आहे?
तरी आपण याची कोटेशन प्राइस सर 8 लाख पर्यंत सांगतो.
हा हा
तर याच्यामध्ये खासियत अशी आहे ट्रॅक्टरमध्ये, याच्यामध्ये डुअल क्लच दिला आपण.
अच्छा हा
डुअल क्लच दिला म्हणजे याचा फायदा असतो. डुअल क्लच नंतर हाफ क्लच दाबला तुम्ही तर तुमचा ट्रॅक्टर थांबेल, फुल क्लच दाबला तुमचा पीटीओ थांबेल.
हा
आता पुढून जर आपण बघितलं गोष्ट, आपण पुढून जर सांगायचं म्हटलं तर पुढून जर तुम्हाला बघितल्यानंतर एरोडायनामिक लुक दिलेला आहे.
हा हा
पुढे जर बघितलं हेलोजन लाईट दिले आपण पुढं. नंतर पुढं कंपनी फिटर आपण 50 केजीचं बंपर दिलेलं आहे.
सिंगल ॲक्टिव्ह बोनेट आहे, म्हणजे तुम्ही असं हुक दाबल्यानंतर बोनेट उघडू शकता.
अच्छा, बोनेट उघड. अच्छा,
नंतर याच्यामध्ये आपण ट्रॅक्टरमध्ये ड्राय क्लीनर दिलेलं आहे.
हा हा,
ड्राय क्लीनर दिल्यानंतर याच्यामध्ये 3 सिलेंडर इंजिन दिलेलं आहे. 3 सिलेंडर इंजिनच्या खाली आपण बॉसचा पंप दिलेला आहे. खाली जेटरचं इंजिन लावलेलं आहे आपण. खाली जर बघायचं म्हटलं तर पॉवर स्टेअरिंग दिले आपण ट्रॅक्टरमध्ये. पॉवर स्टेअरिंग नंतर हे तुम्हाला साईडला आपण वॉटर सेपरेटर दिलं आहे.
अच्छा,
हे वॉटर सेपरेटरचं काम असं असतं, तुमच्या जर डिझेलमध्ये पाण्याचं प्रमाण वगैरे जर असलं तर जे हो वेगळं करण्याचं काम वॉटर सेपरेटर करतं.
तर ते वेगळं होणार. हा.
नंतर बाजूला आल्यानंतर.